लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असं जे ते अजित पवार यांनी सांगितलंय, कारण की बऱ्याच वेळा ही जी काही योजना आहे ती बंद होणार असल्याचे जे काही दावे वगैरे या ठिकाणी पाहायला मिळत होते आणि एकंदरीतच विधानसभेमध्ये यावरती भाष्य केले आणि एकंदरीतच काय नेमकं अजित पवार हे या ठिकाणी म्हटलेत त्यावरती आपण एक नजर टाकूया. एकीकडे नुकताच सादर झालेल्या अर्थसंकल्पामधून या योजनेसाठी आर्थिक तरतूद करताना वित्तमंत्री अजित पवार यांनी जरा आखडता हात घेतला होता. त्यामुळं लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपयांऐवजी आता पंधराशे रुपयावरच समाधान मानावे लागणार असल्याचं जे काही चित्र आहे या ठिकाणी स्पष्ट झालं होतं. तर दुसरीकडे सरकार ही योजना लवकरच गुंडाळेल किंवा बंद होऊ शकते ही योजना असे दावे जे आहेत ते विरोधी पक्षांकडून करण्यात येत आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर जसं की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेमधून जसं की लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण जे काही विधान या ठिकाणी केलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, पण या योजनेत दुरुस्ती केली जाईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. विधानसभेत लाडकी बहीण योजनेवर बोलताना अजित पवार यांनी सांगितलं की लाडकी लाडक्या बहिणींना आतापर्यंत दिलेले पैसे जे आहेत ते परत घेतले जाणार नाहीत. आम्ही कुठल्याही महिला भगिनींना दिलेले पैसे दिलेले जे काही पैसे आहेत ते परत घेणार नाहीत. ही योजना आम्ही चालू ठेवणार आहोत. तसेच या योजनेला जो निधी लागणार आहे तो निधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. मात्र ही योजना गरीब घटकातील महिलांसाठी आहे हे मी या सभागृहाच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. त्याचबरोबर अजित पवार पुढे म्हणाले की कधी कधी योजना येते, मात्र त्यातील काही गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात आल्यानंतर आपण दुरुस्ती या ठिकाणी करत असतो. तर त्याचबरोबर आम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये जसं की दुरुस्ती करणार आहोत, ही योजना बंद करणार नाही. त्याच्यामध्ये कुठल्याही गरीब महिलेवर अन्याय करणार नाही. ज्यांना गरज आहे त्यांना शंभर टक्के मदत देणारच, त्यामध्ये आम्ही तजबूरही कमी पडणार नाही असे या ठिकाणी अजित पवार यांनी सांगितलं. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा व्हिडिओ अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत तो नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.